राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जाम कडक उन्हाळे आणि बसलो आम्ही घरामध्ये निवांत. अजून नेरे नाही झाले आपल्या. काय खालून खेळा?
आज वल्या शेंगा नाही का चवळीच्या, त्याची आमटी केली.
बोलल्या शेंगाची आमटी. तर मित्रांनो, मी त्या दिवशी गेलो होतो तिकडं मासे पकडायला. मग इकडं आमच्या तळ्याच्या साईडला बाग आहे ती रे, मग भुईमुगामध्ये चवळे वगैरे राहतात. तर मी ओल्या चवळीच्या शेंगा आणल्या होत्या. चप हा, तर आदित्य बडबड करतोय. तर मित्रांनो, मग ते चवळीची आमटी आहे आपल्याकडं. पण मला तोंडी लावायला बोंबील करायचे सुकं.
मग करा ना, अजून आहे टाइम.
चला, आता टाईम आहे मित्रांनो, आता चवळीची आमटी मग तोंडी लावायला. मग आता मी एकटाच खातोय ना. चला, आता मी सुकं बोंबील करणार आहे. चला मित्रांनो, आपण आज मस्तपैकी सुकं बोंबील करू तोंडी लावायला. तर कसं बोंबील करतो सुकं पाहत राहा मित्रांनो. तर चला, आता आपल्याला सुक्कं बोंबील बनवायचे तोंडी लावायला. त्याच्यासाठी आपण हे 3 बोंबील घेतलं, ती मोठालं 3 बोंबील, कारण आपल्याला फक्त एकट्याच्या वाट्याचं करायचे आहेत. मग त्याच्यासाठी कांदा कापून घेतला आहे, एक कांदा, एक टोमॅटो कापून घेतला आपण. आणि मग आता तेवढं साहित्य घेतल्यानंतर आपल्याला हे 3 बोंबील आहेत ना, हे स्वच्छ करून घ्यायचे, त्याचे खवल्या वगैरे सगळं काढून साफ करून घ्यायचे. ते त्याचं आपल्याला असं तुकडं बनवावं लागणार आहेत, बारीक बारीक तुकडं. त्याची शेपूट वगैरे काढून टाकायची, जो टाकाऊ माल आहे तो. हे पहा, आणि आपल्याला लागतील त्या प्रमाणात आपण याचं कुटकं करू शकतो बारीक बारीक. आता उन्हाळ्याचा टाईम असल्यामुळं मग हे वाळेल राहतात तेव्हाच मोडतं ती. हे पहा, हे असं बारीक तुकडं केलं आपण त्याचं. मग हे 9-10 तुकडं झालं का नाही ते 3 बॉम्बलांचं. मग आता हे एका वाटीमध्ये आपण घेतलं, स्वच्छ पाण्यानं आता हे धुवून घ्यायचं. 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पहा, एकदम आपण असं स्वच्छ धुवून घेऊ. आणि सुकं बोंबीलच ना मित्रांनो भारी लागत होती. आणि आता आपण चुलीवर करणार आहेत, मग कढई देऊ चुलीवर ठेवून. आता या कढईमध्ये करणार आहेत आपण फक्त एक माणसाच्या वाट्याचं असं याच्यामध्ये आपल्या ह्या मापाना 2-1.5 माप, 1 ते 1.5 माप आपण चमचा ह्या तेल टाकणार आहेत कढईमध्ये. थोडा आता जाळा असल्यामुळं, थोडा तेल असल्यामुळं तवाच गरम होता या. आणि त्याच्यात आपण जो कांदा आडवा कापून घेतला आहे तो याच्यामध्ये आपण आता मस्तपैकी परतवून घेऊ. आता मी आडवा कांदा कापून घेतला आहे, तुम्ही उभा पण घेऊ शकतात मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल तसा.
आणि टोमॅटो जे आहेत ना ते नंतर टाकू आपण, कारण या कांद्याबरोबर त्यांचा पूर्ण गाळ होईल, त्याच्यामुळं आपण सर्व सुरुवातीला हा कांदाच परतवून घेऊ चांगला चांगला असा लालसर होईपर्यंत हा कांदा आपण परतावतोय आता. आणि जाळ पण भरपूर झाला आहे. तर हे पहा मित्रांनो, आपला कांदा आता म्हणजे चांगला परतला का नाही, मग त्याच्यानंतर आपण त्याच्यात हे कापलेलं टोमॅटो टाकणार आहे. ते एकच टोमॅटो कापला आहे आपण. पहा आता याच्यात चांगला मिक्स करून घ्यायचा. कांदा आपला चांगला लालसर झाला आहे. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण काही आपल्याकडे हिरवी मिरची नसल्यामुळं आपण लाल मिरची, लाल तिखट टाकीतोय. आपली घरचे लाल तिखट आहे. मग आपल्याला जसं तिखट पाहिजे असेल तसं, कोणाला तिखट आवडतं आहे कोणाला नाही, हळद मिरची आपण याच्यात टाकून घेऊ. आणि हळद मिरची टाकल्यानंतर आपण आपल्याकडं मॅगी मसाले हा आपण मॅगी मसाला वापरू, हा विकत गेल मसाले. आणि त्याच्यानंतर आपण बारीक मीठ टाकू चवीनुसार. आहे पहा ह्या बारीक मीठ. तर मित्रांनो, ह्या सुका मावरा ज्या राहत्या ना, ह्या चवालासुद्धा भारी आणि शरीरालासुद्धा भारी राहत आहे. हाडासाठी बोंबील एकदम उपयुक्त राहतात. आणि त्यानंतर आपण एवढं टाकल्यानंतर हे बोंबील आहेत ते पण याच्यातच तळून घ्यायचं मस्त. टोमॅटो कांदा परतवून घेतला आहे, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, मॅगी मसाला आणि हे बोंबील आपलं 9-10 तुकडं होतं हे. आणि त्याच्यानंतर थोडा शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचे. आपल्याला सुक्कं बनवायचे का नाही, मग आपण पाणी थोडं टाकणार आहे फक्त शिजायसाठी, कारण त्याच्यात पाणी नाही टाकलं तर ते मसाला आपण जे बनवला आहे तो जळू शकतो आहे. तर हे पहा मित्रांनो, काही वेळा आपण झाकून ठेवलं होतं, तर आता आपण हे झाकणी उतरले. मस्त असा हे सुकं बोंबील झालं. ते पहा एकदम नॉर्मल रस्सा राहिला आहे, रस्सा एकदम नॉर्मल राहिला आहे मित्रांनो, आणि आसाट एकदम आसाट असं म्हणतात. तर चला मस्तपैकी असा आपण ताव मारून घेऊ या सुक्या बोंबलानं आणि आपली चवळीची आमटी आणि हे तोंडी लावायला केलं नाही. पहा झणझणीत मस्त अशी तरी आली त्याला. चला दोस्तांनो, आता आपण बसलो जेवायला. मस्तपैकी आपण सुकं बोंबील बनवलं, फक्त मग एकट्याच्या वाटेचं, कारण आता रामदाची आहे, रामदास त्या खाती नाही, त्या शाकाहारी आहेत आणि फक्त मीच खातोय. आणि ही ओल्या चवळीच्या शेंगांची आमटी, ओल्या दाण्याची आमटी, आणि त्यांची पंगत मग ते शाकाहारी असल्यामुळं तिकडं बसल्यात, मग पंगत बसले इकडं. तर या मित्रांनो जेवण करायला. बऱ्याच दिवसांना आज सुकं बोंबील बनवलं होतं आपण.
मित्रांनो, हा एक एकदम छोटासा व्हिडिओ आणि उभा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.